खेड तालुक्यातील आसखेड या ठिकाणी व्यक्तीचा खून करण्यात आला. पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह ओढ्यात नेऊन डोक्यात मोठा दगड घालण्यात आला. पोलिसांनी काही तांत्रिक तपासाच्या आधारे खून झालेल्या व्यक्तीच्या मेहुण्यासह दोघांना अटक केली. पत्नीशी अनैतिक संबंध असल्याच्या संशयातून मेहुण्याचा खून करण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. अर्जुन गबाजी कावडे वयवर्षे 44, सध्या राहणार सगरकुटी संघ, 7 बंगला, अंधेरी वेस्ट, मुंबई, मूळ राहणार कोळीये, तालुका खेड, जिल्हा पुणे असे खून झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी मृत अर्जुनचा मेहुणा गणेश धनाजी काळुंखे वयवर्षे 40, राहणार मुंबई, त्याचा मावस भाऊ विकास शांताराम मोदळे वयवर्षे 30, राहणार मालवणी मुंबई अशा दोघांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुवारी 13 फेब्रुवारी 2025 रोजी आसखेड खुर्द तालुका खेड या गावाच्या हद्दीतील चाकण वांद्रा रोडपासून कॅनॉल नजीक ओढ्यामध्ये अर्जुन कावडे याचा मृतदेह मिळून आला होता. कावडे यास मारहाण करून त्यास ओढ्यामध्ये नेऊन पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं त्याच्या चेहऱ्यावर मोठा दगड घालून त्यांचा खून करण्यात आला होता. महाळुंगे MIDC पोलिसांत या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखा युनिट 3 यांच्याकडून सुरू होता. CCTV footage तपासून सदर मृत्यू झालेल्या अर्जुनचा मेव्हणा गणेश काळुंखे याच्याकडे कसून चौकशी केली असता सदरचा गुन्हा उघडकीस आला आहे. खून झालेल्या अर्जुन कावडे याचे संशयित आरोपी मेहुणा गणेश काळोखे याच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध होते. त्याच संबंधातून खून केल्याची कबुली आरोपीने दिली असल्याची माहिती गुन्हे शाखा युनिट 3 यांच्याकडून देण्यात आली आहे. सदर गुन्ह्यात आरोपी गणेश काळुंखे यास मदत करणारा त्याचा मावस भाऊ विकास शांताराम मोदळे वयवर्षे 30, राहणार मालवणी मुंबई यास देखील गुन्हे शाखा युनिट 3 आणि महाळुंगे MIDC पोलिसांच्या पथकानं मुंबई येथून संयुक्तरित्या ताब्यात घेतला आहे. तर पुढील तपास पोलीस करत आहेत.